नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यातील सरावसंच 4.2 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील 5 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक 6 बघा काय आहे. पी केंद्र व 3.4 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून 5.5 सेंटीमीटर क्यू बिंदू घ्या व क्यू बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा. आता नेहमीप्रमाणे आता कसं तुम्हाला माहिती आहे, आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कंपासमध्ये पट्टीच्या साहाय्याने 3.4 एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक वर्तुळ इथे काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे हे काय केलेलं आहे, एक वर्तुळ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी सांगितलं की त्या वर्तुळ केंद्राला पी हे नाव द्यायचं आहे. आपल्याला पी हे वर्तुळ केंद्र त्यांनी सांगितलेले आहे काढायला, आणि ही आहे 3.4 सेंटीमीटरची त्रिज्या. आता त्यांनी काय सांगितले की केंद्रापासून 5.5 सेंटीमीटर अंतर. आता केंद्र म्हणजे हा पी आहे, त्याच्यापासून आपल्याला काय त्यांनी सांगितले 5.5 सेंटीमीटर अंतर. हे घेतलं आपण 5.5 सेंटीमीटर अंतर, आणि त्याच्यामधून काय करायचं आहे, हा क्यू बिंदू घ्यायचा आहे. म्हणजे हा बिंदू काय असणार आहे आता आपला क्यू बिंदू असणार आहे. हा आला. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या क्यू बिंदूतून स्पर्शिका काढायची. मग आधी आता आपल्याला काय करावं लागणार आहे की या आधी एक रेषा काढून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपल्याला कंपासमध्ये घ्यावं लागणार आहे. खाली एक कंस, वर एक कंस. हा कंस आपण छेदून घेतला, खाली एक आणि वर एक. आता काय करायचं आहे, हे जे कंस आहेत ते काय करायचे आहेत आपल्याला इथे ही रेषा अशी जोडून घ्यायची. आता जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे हा जो बिंदू येणार आहे की नाही, तो बिंदू असणार आहे आपला एम. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, हा जो छेदन बिंदू आहे की नाही इथे दिसतोय, या छेदन बिंदूतून काय करायचं आहे, या पी पर्यंतच म्हणजे केंद्रबिंदूपर्यंतचं अंतर घ्यायचं आहे आणि हे असं एक इथे वर्तुळ आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या क्यू बिंदूला क्यू बिंदूपर्यंत, म्हणजे असं क्यू बिंदूला अशा पद्धतीत. असं काढ. आता ॲक्च्युली इथे मी तुम्हाला एक सांगू शकते की इथे तुम्ही एक वर्तुळ जरी नाही काढलं, नुसते ह्या आधीच्या वर्तुळाला जरी इथे एक असा छेद दिला वर आणि खाली असा तरी चालण्यासारखं आहे. आणि ह्या वर्तुळ काढायचं असेल तरी तुम्ही काढू शकता. मी फक्त तुम्हाला काढून दाखवले. आता इथे तुम्ही काय करायचं आहे की हा जो एक छेदनबिंदू तयार झाला आहे ना ह्या दोन वर्तुळांचा, तो आणि हे क्यू याच्यामधनं काय करायची, एक रेषा काढायची आहे आणि ती रेषा काय असणार आहे, या वर्तुळाची स्पर्शिका असणार आहे. त्याचप्रमाणे वरती काढली, आता आपण इथे खालच्या बाजूला एक काढून घेऊ. हा एक, हा ह्या दोन वर्तुळा हा छेदनबिंदू आणि इथे ह्या क्यूमधून काय करायचे आपल्याला एक रेषा इकडे पण खाली काढायची आहे. हा झाला ह्या वर्तुळाचा छेदनबिंदू. तर अशा प्रकारे आणि हे जे हा जो बिंदू छेदन आहे त्याला एक्स नाव दिलेलं आहे, हा जो आहे त्याला वाय नाव दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला काय झालेला आहे, प्रश्न क्रमांक 6 सोडवून पूर्ण झालेला आहे.